आज आपण जादुई पेटीतील जे साहित्य आहे या साहित्यामध्ये चित्रवर्णन, चित्र पाहून त्याचे वर्णन करणे या घटकामध्ये आज माझ्या वर्गामध्ये 4 गट केलेले आहेत आणि या 4 गटामधील विद्यार्थ्यांकडे एक एक चित्र दिलेलं आहे, ज्या चित्राचं निरीक्षण करून त्यांना त्यापासून गोष्ट तयार करायची आहे आणि पुढे सादर करायची आहे. तर चला पाहूया कोण कशी गोष्ट तयार करतंय आणि कशी सादर करत आहे. या व्हिडिओमधील सर्व गोष्टी या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बोलीभाषेतील काही शब्दांचा व वाक्यांचा यामध्ये समावेश आहे. आता प्रत्येक गटातून एक मुलगा येऊन त्यांची गटाची गोष्ट सादर करणार आहे. तर प्रथम पहिल्या गटातून आलेला आहे सूरज. सूरज, तुझ्या गटाला कोणतं चित्र भेटले दाखव. रस्त्याचं चित्र भेटलेलं आहे. तर या चित्रावरून त्याने तयार केलेली गोष्ट तो आता सांगणार आहे.
रस्त्यावरील गोष्ट. एकदा मी रस्त्यावर उभा होता, कारण की माझ्या शाळेची बस नव्हती होती. रस्त्यावर उभा उभा मला रास आला, त्यामुळे मी निंबू पाणी इकडे तिकडे पाहिलं की निंबू पाण्याचे दुकान दिसले. मी तिथून एक निंबू पाण्याचे दुकानावर गेला आणि तिथून एक निंबू पाण्याचे ग्लास घेतला. तो मी बघितलं की दोन मुलं आहेत, कारण त्यांना पण लिंबू पाणी प्यायचे, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते. तर माझ्याकडे राहिलेले शिल्लक पैसे त्यातून मी दोन निंबू पाण्याचे ग्लास घेऊन त्या दोघांना दिले. तर मी लिंबू पाणी पिणाराच होता की माझे लक्ष एक छोट्या मुलीकडे गेलं. मी तिकडे पाहिले की त्याची आई आहे, त्याला लिंबू पाणी प्यायचे आहे, पण त्याच्या आईकडे पैसे नव्हते. त्यामुळे मी माझे लिंबू पाणी घेऊन त्याला दिले. नंतर माझी शाळेची बस आली, तेव्हा मी बघितलं की रेड सिग्नल आहे, त्यामुळे माझी शाळेची बस थांबली होती. तेव्हा मी जेव्हा हिरवा सिग्नल झाला की मी बसवर चढणारच होता की त्या मुलगीची आई म्हणली की thank you बाळा. नंतर मी रस्त्यावर बसवर चढला. नंतर हिरवा सिग्नल झाला, मी बस चालली. नंतर मला एक गोष्ट आठवली, कारण की रस्ता नेहमी इकडे तिकडे बघून झेब्रा क्रॉसिंगवरूनच चालायचे आणि जेव्हा रेड सिग्नल दिसला की तेव्हा झेब्रा क्रॉसिंगवरून चालायचे. आणि रेड सिग्नल दिसला की गाडी थांबवायची आणि जेव्हा हिरवा सिग्नल दिसला की गाडी ओलांडायची. आणि
गोष्टीचं नाव आहे जत्रा. ही जत्रा आंबी या गावात आहे. ही जत्रा फक्त 3 दिवसासाठी आहे. या जत्र्यात मी सुद्धा आली आहे. या जत्र्यात पाणीपुरी, चाट, जिलेबी, सेव आणि आईस्क्रीम यांची दुकान आहे व खेळणीचीही दुकान आहे. मी जाताना मला कल्याणी दिसली. मी कल्याणीसोबत मंदिरात गेले आणि देवाचे दर्शन घेतली. देवाचे दर्शन घेतल्यावर आम्ही आकाशी पाळण्यावर गेलो. आकाशी पाळण्यावर आम्ही 20 मिनिट खेळून पाणीपुरीच्या दुकानावर गेलो. पाणीपुरीच्या दुकानापाशी आम्ही बघितलं की एक माणूस होता जो माणसाकडून पैसे घेऊन पोपटाची भविष्यवाणी सांगत होता. तो माणूस एका मुलाला सांगत होता, म्हणून मी आणि कल्याणीने सुद्धा ऐकले. आम्हाला पोपटाची भविष्यवाणी ऐकून खूप आनंद झाला. मग मी जिलेबीच्या दुकानापाशी आले. जिलेबीच्या दुकानापाशी माझे वडील दिसले. मग मी माझे वडिलांसोबत जिलेबीच्या दुकानापाशी आले. मग मी पाहिले की तिथे एक कुत्रा उभा होता जो जिलेबीकडे पाहत होता. मग मी त्या काकांना म्हणाले, काका त्याला एक जिलेबी द्या. काकांनी त्याला एक जिलेबी दिले, पण त्या कुत्र्याने जिलेबी खाल्लेच नाही. मग माझ्या वडिलांनी जिलेबी घेऊन सेवच्या दुकानावर गेले आणि माझे वडील सेव घेत होते. तेव्हा मी त्या काकांना प्रश्न केले, काका तुम्ही कुठे राहता, तुमचं नाव काय आहे, तुम्हाला किती मुले आहेत व ते कुठे शिकतात? काकांनी उत्तर दिलं. नंतर मी फुगेवाल्याकडे गेले. फुगेवाल्याकडून 2 फुगे घेतले आणि नंतर मला एक लांबवर उभी असलेली गाय दिसली. मी गायकडे जात होते तेव्हा मला तिथे मान्य दिसली. ती मला हात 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 हालून मला बोलवत होती. मग ती आली. मग मी तिच्याशी थोडी गप्पा केले आणि मग गायकडे गेले. गायसोबत मी सेल्फी काढली आणि मग तिला बाय करून दुसऱ्या पाळण्यावर गेले. पाळण्यावर मी आणि कल्याणी खेळलो. आम्हाला पाळण्यावर खेळून खेळून खूप मज्जा आली. आम्ही या जत्र्यात खूप मौज मस्ती केली. आम्हाला खूप मज्जा आली. मग थोडी संध्याकाळ व्हायला लागली. मग कल्याणी म्हणाली की आता मी घरी चालले. पण मी म्हणाले घरी जाऊन काय करणार, म्हणून आम्ही थोडी अजून जत्र्यात फिरलो आणि सगळी वस्तू किंवा सामान घेतलो आणि मग एकमेकांना बाय करून आपल्या आई वडिलांसोबत घरी गेलो. धन्यवाद.
गोष्ट बाजार. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं असतात. गोलगप्पे, ज्यूस, भांड, भाजी, नारळ इत्यादी दुकानं असतात. एक चिंटू नावाचा मुलगा गोलगप्पेच्या दुकानावर गेला.
आणि त्यांनी गोलगप्पेवाल्याला विचारले, काका, एक प्लेट गोलगप्पे किती रुपयाला आहे? मग काकांनी बोललं, 20 रुपयाला एक प्लेट गोलगप्पे आहे. मग चिंटूने खिशातून 20 रुपये काढून त्या काकांना दिलं आणि गोलगप्पेचं प्लेट खाल्लं. गोलगप्पेच्या दुकानाच्या शेजारी एक ज्यूसचं दुकान आहे. एक मुलगा आला, त्यांनी बोलले, काका, ज्यूस किती रुपयाला आहे? काकांनी बोलले, ज्यूस 10 रुपयाला आहे. मग त्या मुलाने बोलले, काका, 5 रुपयाला ज्यूस भेटेल का? मग काकांनी बोललं, बाळा, 5 रुपयाला ज्यूस अर्धाच ग्लास भेटणार. मग त्या मुलाने खिशातून 5 रुपये काढून दिले आणि त्या ज्यूसवाल्या काकांनी अर्धा ग्लास त्या मुलाला ज्यूस दिले. आईस्क्रीमच्या दुकानाच्या जवळ एक भांड्याचं दुकान आहे. त्या भांड्याच्या दुकानावर 500 रुपयाला एक भांडं, त्याच्यावर एक साडी फ्री. एक बाई आली, त्याने विचारलं, काका, हे भांडं किती रुपयाला आहे? त्या काकांनी उत्तर दिले, हे भांडं 500 रुपयाला आहे, त्याच्यावर एक साडी फ्री. तिथंच एक नारळाचं दुकान होतं. एक बाई आले आणि त्यांना विचारलं, एक नारळ किती रुपयाला आहे? मग त्या काकांनी उत्तर दिलं, एक नारळ 50 रुपयाला आहे. तिथंच एक माणूस आहे, त्यांनी बोललं, काका, हे तुम्ही चुकीचं उत्तर लावत आहे, एक नारळ 30 रुपयाला द्या. मग त्या काकांनी एक नारळ 40 रुपयाला दिले. मग त्या बाईनी एक नारळ घेऊन आपल्या मुलांना दिले आणि ते मुलं मजेने नारळ पिऊ लागले. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आब्बी. आब्बी या शाळेची सहल पुण्याजवळील खडकी येथे गेली होती. खडकीच्या गार्डनचे नाव होते स्मार्ट बगीचा. तर मॅडमने आधीच आम्हाला सांगितले होते की ना बगीच्याच्या आतमध्ये जाण्याच्या अगोदरच की फुले तोडू नका, झाडे तोडू नका, ते तर आपल्याला ऑक्सिजन देतात. मग आम्ही बोललो हो मॅडम. मग नंतर निशा आणि कार्तिक सीसॉ खेळू लागले. स्नेहा आणि कुणाल फुटबॉल खेळू लागले आणि मान्या, शबा आणि आदिती हे दोरउड्या खेळू लागल्या. आणि काही वयस्कर माणसे बाकावर बसली होती. त्यांना बसण्यासाठी बाकसुद्धा ठेवले होते. आणि तिथे मला फुलं, झाडे खूप आवडली आणि त्या फुलावरती बसलेले फुलपाखरूही मला खूप आवडले. ते सगळे आधीच परिचित लोक होते, त्यामुळे मला खूप आनंद झाला की अजून आपल्या सोबत लई सारे लोक आहेत, तर आम्हाला अजून आनंद झाला. आणि मी आणि माझी मैत्रीण 1 2 काउंट करत होतो. तिथे आम्हाला खूप मज्जा आली. आणि रोहन आणि त्याचा मुलगा पतंग उडवत होते.
आणि तिथे झाडे वगैरे सगळं भारी होतं. मला खूप आवडलं आणि असं वाटतं की मी सुद्धा तिथे गेले. मला एवढा आनंद झाला की काय सांगू. धन्यवाद.
पाहता या ठिकाणी माझ्या विद्यार्थिनींनी यामध्ये गोष्टी तयार केलेल्या आहेत. तर यामध्ये त्यांच्या काही बोलीभाषेतील शब्दांचाही वापर झालेला आहे. तुम्हाला या सर्वांमध्ये कोणाची गोष्ट सर्वात जास्त आवडली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.